नमस्कार. 3 ऑक्टोबर 2024पासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर या 9 दिवसात कोणते रंग आहेत जे आपण परिधान करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पहिल्या दिवशी म्हणजेच 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, रंग आहे पिवळा म्हणजेच येल्लो. दुसऱ्या दिवशी 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन. तिसऱ्या दिवशी 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार, रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 वार रविवार, रंग आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार, रंग आहे पांढरा म्हणजेच व्हाईट कलर. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार, रंग आहे लाल म्हणजेच रेड कलर. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, रंग आहे निळा म्हणजेच ब्ल्यू कलर. आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, रंग आहे गुलाबी म्हणजेच पिंक कलर. नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, रंग आहे जांभळा म्हणजेच पर्पल कलर. नवरात्रीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.